नमस्कार मित्रांनो, आज शनिवार आहे आणि दर शनिवारी इथे काहीतरी वेगळंच वातावरण असते. आज माकडांसाठी खास केळी पार्टी आहे. तुम्ही पाहते आहे, एक नाही, दोन नाही, पूर्ण एक बॉक्स भर केळी इथे आणलेली आहे. हळूहळू माकड येऊ लागली आहे. कोणी बसते, कोणी घेऊन जाते. सगळ्यांना कळलं की आज भरपूर केळी मिळणार आहे. माकडांच्या समोर इतकी सगळी केळी ठेवली आहेत. कोणी लगेच केळी उचलतो तर कोणी थोडा वेळ थांबून बघतो. एक गोष्ट लक्षात येते, प्रत्येकाचं वागणं वेगळं असतं. कोणी पटकन घेतं, कोणी शांतपणे बसून खातं. शनिवार असल्यामुळे लो आज खूप लोक केळी घेऊन आलेले आहेत. लोकांच्या मनात एक श्रद्धा असतं. शनिवारी माकडांना केळी दिली की मनाला समाधान मिळते आणि खरंच हे दृश्य पाहिलं की मन आपोआपच शांत होतं. पहा ना, एक माकड केळी घेऊन जाते आहे आणि थोड्या अंतरावरच बसून परत येते. आणि हा बघा तो केळीचा बॉक्स पूर्ण भरून केळी होते आणि एवढे केळी आजूबाजूला पडून होते तरी माकडांचं पोट एवढं भरून गेलं होतं की केळी समोर असताना सुद्धा ते खात नव्हते. इतक्या केळी एका व्यक्तीने आणले होते. आम्ही पण नेहमीच घेऊन जातो. तर बघू शकता आज केळी आणि खूप छान केळी आहे ही. तर बघा, कोणी एका केळ्यावरच खुश होते तर कोणी दोन तीन घेऊन जातात, काही तर पडूनच होते आणि प्रत्येक ठिकाणी केळीच केळी. अशा क्षणी वाटते निसर्गाला फार कमी गोष्टी लागतात आनंदी राहायला. नो मोबाईल, ना गडबड, फक्त पोटभर अन्न आणि शांत जागा. माकडांचा हा साधेपणा आपल्याला काही खूप काही शिकवतो. पूर्ण बॉक्स भर केळी आज सगळ्यांसाठी पुरेशा आहे. आणि हे काका हे तर चणे देत आहे आणि प्रेमाने पण माकड चणे खात आहे. माकडांना चणेसुद्धा खूप आवडते. इतके सगळे केळी खाऊन बोर झालेले आहे, आता त्यांना चणा खावा वाटते तर ते काका सगळ्यांना चणे देत आहे. आणि खूप तुम्ही बघू शकता आहे कसे छान चणे खाते आहे. हे माकड ना काहीच करत नाही आणि खूप समाधानी असतात हे माकड, कारण कोणाच्या मागे धावत नाही, चावत नाही आणि खूप छान खातात हातात घेऊन. आणि बघू शकता तुम्ही किती छान वाटते आहे. इतके सगळे माकड त्या झाडावर बसलेले आहे. कोणी उडी पण वरून मारत नाही, काही नाही, खूप शांत आहे. अशा व्हिडिओमध्ये खास काही बोलायचं गरज नसते, फक्त पाहायचं असते आणि मन शांत करायचं असते. तुम्हालाही असं वाटत असेल की हा व्हिडिओ पाहून मन शांत होते, हा तर व्हिडिओ शेअर नक्की करा. माकडांची ही केळी पार्टी एक गोड भावना नक्कीच राहते. अशा निसर्गाच्या छोट्या छोट्या क्षणासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही बघू शकता आहे. आणि केळी इतक्या समोर पडलेल्या आहे माकडांच्या. बघू शकता तुम्ही किती केळी पडून आहे तरी ते खायला तयार नाही आहे. कारण इतकं कोणाच्या समोर जर खूप सारं आणून टाकलं ना, तो व्यक्ती तर के पाहूनच बोर होतो. आपल्याही समोर तसंच आहे. आपणही समोर खूप सारं अन्न असेल, जेवण असेल, खूप सारे पंचपक्वान्न असेल, पण आपण नाही खाऊ शकत. एक लिमिट असतं खाण्याचं. माकडांचंही तसंच आहे. आणि बघा, साली टाकून दिलेले आहे आणि सगळे माकड वर जाऊन बसलेले आहे. कुठे गडबड नाही, कुठे धावपळ नाही, धावत नाही आणि खूप समाधानी. त्यांना जेवढं खायचं होतं ते तेवढं खाऊन घेतलं आणि खेळत आहे. एक एक येतो, एक एक जातो. असा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही बघू शकता माकडांचा हा व्हिडिओ. आणि आम्हाला तर त्यांची मजाच पाहायला आवडतं. त्यांची ते केळी खायची एक स्टाईल राहते. एक एक केळीचं साली काढून खातात. आणि बघा इथे इतके सो सगळे केळी पडून आहे, पण माकडं त्या साईडला बसले आहे, कारण त्यांना चणा खायचा आहे. आणि काही माकडं उन्हात बसलेले आहे, काही झाडावर बसलेले आहे, कोणी वर केळी घेऊन खात आहे. असं खूप एक छान एक छान वाटते. असे त्यांची मजा पाहायलाच आवडते. लोकं तर फक्त दुरून मजा पाहतात आणि ज्यांना खाऊ घालायचं ते आपल्या हातात घेऊन पण खाऊ घालतात. आणि इथे खूप माकड असतात आणि हे माकडासाठी तर खूप फेमस आहेच हनुमानजीचं मंदिर. आणि हा बघा, त्याला केळी खाऊन बोर झालेला आणि हा चणा खायला इथे आला आणि बघा जमिनीवरचं एक एक चणा उचलत आहे.